जय शिवराय मित्रांनो, मी Pankaj More, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ बनवण्याचा विषय काय आहे मित्रांनो, तर विषय आहे की रिक्षा धंद्याचं सध्या अवघड काम आहे. सध्या धंदा कमी होत चाललाय. आता काही कारण आहेत का, कारण काही अशी कारणं आहेत की ज्यांनी रिक्षाचा धंदा कमी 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 होत जाणार आहे. आणखीन काही वर्षानंतर हा धंदा संपल्यात जमा आहे थोडक्यात. आता याची कारणं काही सांगू आपण. तर हा व्हिडिओ जे नवीन बघतात आहे ना त्यांच्यासाठी आहे खास करून. आणि चालू करूया आता व्हिडिओला. तर सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे बघा, तुम्हाला सांगतो की परमिट जे आहे अजून चालूच आहे. आता ते दोन हजार सतरा साली चालू झालं होतं परमिट. आता किती झाले बघा, म्हणजे हे सातवं वर्ष आहे जवळजवळ, सात वर्ष झालेली आहेत परमिट चालू होऊन. आता ही जी आपली गाडी आहे ती पहिल्या याचीच आहे, म्हणजे परमिट चालू झालं आणि त्यावेळेसच घेतली होती. जी सी मॉडेल आहे, पिंपरी चिंचवडची जी सी सिरीज आहे, जी सी. तर याच्यानंतर कितीतरी सिरीज चेंज झाल्यात. आता एल एस एल एस आहे ती पण संपत आली आहे. तर एवढ्या सात वर्षात आपला काय फायदा झाला रिक्षावाल्यांचा? काहीच नाही. फक्त आपण एक रिक्षा घेतली, कमवा कमावण्याचं साधन आहे ते एक घेतलं, आपला फायदा काही झाला नाही, उलटा आपलं नुकसानच झालं. कसं ते सांगतो, रिक्षाची संख्या वाढली. आता पहिल्या स्टँडवर लोक यायची, ठीक आहे, म्हणजे स्टँडवर बसायला यायची बरेच जण. आता काय करतात की येत नाहीत, आता त्यांना घरापर्यंत रिक्षा भेटायला लागले. रिक्षाची संख्या वाढल्यामुळे झाले हे सगळं. फ्रिक्वेन्सी रिक्षाची जास्त संख्या जास्त आहे. आता तुम्ही बघा घराघरात रिक्षा झालेल्या आहेत परमिट सुटल्यामुळं. तर सगळ्यात मोठा इश्यू हा जो आहे रिक्षा चालकांचा की रिक्षाची संख्या रोज वाढते, रोज पासिंगला आहे ना आर टी ओला, पुणे झालं, पिंपरी चिंचवड झालं, अशा बऱ्याच ठिकाणी रोज गाड्या येतात नवीन. आणि सण सुद असन त्याला तर अजून गाड्या जास्त लोक जास्त घेतात. तर हाच तो मेन इश्यू आहे की गाड्या वाढणे. तर आता ह्या गाड्या वाढलेल्या आहेत, परमिट अजून चालूच आहे, तर याचा फायदा कोण घेत आहे? तर दुसरा विषय आहे, याचा फायदा घेणारे आहेत ola uber. आता ओलाचं तर ठीक आहे म्हणा, Rapido पण ठीक आहे, पण उबेरनी याचा सगळ्यात जास्त मोठा फायदा घेतलेला आहे. कसा? तर रेट कमी करून. आता रेट कसा कमी केला आहे? आता जी सतरा रुपये आपल्याला मॅन्डेटरी आहे तुम्हाला देणं, सतरा रुपये तुम्ही दिलंच पाहिजे रेट, असा नियम आहे आर टी ओचा. पण उबेर ते देत नाही आणि उबरच्या विरुद्ध जात कोणी जात पण नाही. थोडक्यात की संघटना जरी गेल्या तरी उबरचं काय वाकडं करू शकत नाही. का सांगतोय तुम्हाला, तर उबेरच्या लोकांनी वरतीपासून खालपर्यंत सगळे लोक विकत घेतलेली आहेत. फार कोर्टातले जज असतात ना, तुम्हाला सांगतो, ते पण विकतच घेतलेले आहेत त्यांनी. माझा हा स्पष्ट आरोप आहे सगळ्यांविरुद्ध. तर त्याच्यामुळंच हे लोक उबर विरुद्ध कारवाई करत नाही आहेत, माझं असं स्पष्ट मत आहे. तर हा एक मेन रिझन आहे की धंदा कमी होण्याचं कारण, आपल्या रिक्षावाल्यांना प्रॉब्लेम फेस करण्याचं कारण उबेर आहे. बऱ्याच अंशी उबेरने रेट तेरा रुपये केलेले आहेत, बारा रुपये केलेले आहेत. सगळ्यात मोठा प्रॉब्लेम यांचं कमिशन पंचवीस रुपये तर घेणारच प्लॅटफॉर्म फी, वरतून घेणार अजून प्रत्येक ट्रिप मागं सात आठ सात आठ सात आठ रुपये असा हा उबेर घेतच राहणार आहे. तर याच्यामुळं रिक्षा चालक पिडलेले आहेत थोडक्यात. तर ही परिस्थिती का आली मित्रांनो? उबेर मार्केटमध्ये कसं काय सक्सेस झालं? ओला उबेरच्या कंपन्या त्या सक्सेस का झाल्या? कारण तुम्हाला सांगतो, रिक्षावाल्यांनी पहिला पहिलं आहे ना, अजून पण बरेच जण रिक्षावाले जे मास करतात, खूप मास केला लोकांनी. जे जिथे शंभर रुपये भाडं पाहिजे तिथं दोनशे, अडीचशे, तीनशे कितीही भाडं घेणार. तर ह्याच्यामुळं ओला उबेर लोकांनी जास्त अडॉप्ट केलं. घरापर्यंत त्यांना गाडी भेटते तर, आणि ड्रॉप करायला म्हणजे सोडायला पण घरापर्यंत, लिफ्टपर्यंत सोडायला. तर याच्यामुळं ओला उबेर जास्त सक्सेस झालं आणि रोज गाड्या येतात ते रोडवर, रोज नवीन गाड्या घेतात ते लोक. आणि त्याच्यामुळं काय होतं आहे की ओला उबेरवाल्यांना माहिती आहे की बाबा काय आप आपलं म्हणजे किती जण सोडतील, शंभर जर सोडले तरी पन्नास गाड्या तर भेटतीलच ना आपल्याला, रोज नवीन येतात ते तर जॉईन करणारच आहेत. आणि ओला उबेरच्या भरोश्यावरच लोकांनी बऱ्याच गाड्या घेतलेल्या आहेत. त्याच्यामुळं सगळ्यात म्हणजे रेट कमी होण्याचं हेच कारण आहे की रोज गाड्या नवीन भेटतात आहे ओला उबेरला, मग जुन्यांची गरज काय यांना. तर असा सीन आहे. त्याच्यामुळं सध्या तरी लोकांनी गाड्या न घेणं कधीही चांगलं. कारण तुम्हाला सांगतो की हेच आहे की आपली लुबाडणूक चालू आहे, तेरा रुपये बारा रुपये असं सीन आहे. आता आहेत ना रिक्षा दिल्यात ना परमिट व्यवस्थित कमवा. तर आता बघा पुणे स्टेशनला काल का परवा एक न्यूज आली होती की लुटलेले लोकांना, जे नवीन दिसतात ना युपीवाले भैया बिया येतात आणि उतरतात. आणि बरेच जण काय करतात रिक्षावाले, काही जण, सगळेच नाही सांगत तुम्हाला, काही जण असे आहेत की त्यांना बसवतात, आडबाजूला घेऊन जातात, मारतात बिरतात, जे पैसे आहेत ते सगळे काढून घेतात. तर असा उद्योग नका करू, त्याच्यामुळे सगळे रिक्षावाले बदनाम होतात आणि हा लॉस होतोय आमचा की बाबा जे सतरा रुपये पाहिजे ते बारा तेरा किती बी द्यायला त्यांच्या मनाला येईल असा रेट देतात ते आपल्याला. तर कोण असा प्रॉब्लेम होतोय मित्रांनो. तर धंदा कमी होण्याचं अजून एक कारण म्हणजे की कनेक्टिव्हिटी वाढलेली आहे. आता आम्ही ज्यावेळेस गाड्या घेतल्या त्यावेळेस एवढी कनेक्टिव्हिटी नव्हती मित्रांनो, मेट्रो पण नव्हती आणि बस पण खूपच कमी होत्या.
आणि त्यावेळेस फक्त जास्त काय चालायचे, शेअरिंग ऑटो चालायचे आणि स्टँड सिस्टम चालायचे. पण आता आहे ना बसची कनेक्टिव्हिटी वाढलेली आहेच, ठीक आहे. तर आता आली आहे ती मेट्रो. त्या मेट्रोमुळं खूप भाडी आपली खूप धंदा कमी झालाय. कसं सांगतो तुम्हाला, तर इथून पहिलं पुणे स्टेशनला गाडी असायची, म्हणजे जायच्या, मेट्रो नव्हती त्यावेळेस. अरे कितीतरी असे भाडे होते एअरपोर्टला. तर एअरपोर्टला मेट्रो नाही आहे, पण पुणे स्टेशन साईडला, इकडं छत्रपती शिवाजीनगर साईडला, खराडी साईडला, पर कोथरूड साईडला खूप भाडी असायचे पहिले इथून. पण आता मेट्रोमुळं नाहीच आहे थोडक्यात. आता लोक काय करतात की टू व्हीलर असेल त्यांची तर मेट्रो स्टेशनला जातात पिंपरीच्या, तर पिंपरीवरून मग मेट्रो पकडतात आणि आपल्या इच्छित स्थळी जातात. नाहीतर पहिलं खूप भाडी असायची आम्हाला इकडची, दगडूशेठची म्हणा, मंडईची म्हणा, कोथरूडची म्हणा, स्वारगेट म्हणा. आता सगळीकडे मेट्रो चालू झाली, त्याच्यामुळं धंदा खूप मार खाल्लेला आहे तसं म्हणायला गेलं तर. कारण आता मी एवढी मोठी मोठी भाडी पहिले मारायचो, आता काय मारत नाही, पण प्रॉब्लेम तर झालेला आहेच आपल्याला पण. त्याच्यामुळे आता फक्त पिंपरीला मेट्रो स्टेशनला जायचं आणि तिथून एम टी यायचं एवढंच काम आहे. कारण सकाळी जर तुम्ही मेट्रो स्टेशनला गेले तिथून रिटर्न ट्रिप क्वचितच लागणार आहे तुम्हाला, कारण असतात तिथं शंभर दोनशे गाड्या, त्याच्यात तुमचा नंबर कधी लागायचा, तुम्हाला कधी ट्रिप पडायची लकेली, आणि त्याच्यात कुठली पडणार आहे त्याच्यावर पण डिपेंड असतं. तर हे एक मोठं कारण आहे. कनेक्टिव्हिटी वाढली, बसची संख्या वाढली, मेट्रोची संख्या वाढली. मेट्रो तर दहा दहा पंधरा पंधरा मिनिटाला मेट्रो आहे आता, आणि आता निगडीला आली मेट्रो, तर मग तर अजून वाट लागणार धंद्याची. तर कनेक्टिव्हिटी कने ती कनेक्टिव्हिटी हा सगळ्यात मो मोठा इश्यू आहे. पहिला नव्हती कनेक्टिव्हिटी सगळ्यांना, कस्टमर लोकांना, जे गिरायका लोकांना पहिलं स्टँडवर यावं लागायचं, हात करावं लागायचा. आता नाही, आता काही तसं राहिलेलं नाही आहे. परिस्थिती खूप बदललेली आहे. तर बघा आता काय करायला लागलेत की कस्टमर लोक जास्त करून टू व्हीलर वगैरे आणि कार. आता कार तर काय प्रत्येक घरामध्ये झाल्यासारख्या झालेल्या आहे. तर प्रत्येकजण आता की महिला असो पुरुष असो की ऑफिसला जाणार आहेत तर कारने जातात, टू व्हीलरने जातात. आपला धंदा कधी असतो, जास्त करून पावसाळ्यात असतो, आणि आता हिवाळा उन्हाळ्यात लोक आपल्या गाड्यांनी जाणं प्रिफर करतात. तर मला सांगा ना, रोज कोण कोण जायला दीडशे, यायला दीडशे, तीनशे तीनशे रुपये कोण देणार आहे सांगा? आपण तरी स्वतः करी करू का प्रिफर तसं रिक्षाने? तर असं तर धंदा कमी होत जातोय. प्रत्येकजण गाडी काढणार, गाडीवर जाणार, कारने जाणार, टू व्हीलरने जाणार. तर आता घराघरात गाड्या आहेतच. पुणे शहरात असे इतकी इतक्या गाड्या आहेत की प्रत्येक माणसाला पाच पाच गाड्या दिल्या ना तरी उरतील गाड्या, एवढ्या गाड्या झालेल्या आहेत. आता तुम्हाला ट्रॅफिक जामवरून तर समजल समजतच असेल. तर हे एक रिझन आहे की प्रत्येक जण आता रिक्षा थोडक्यात की प्रिफर करत नाहीत. कारण सांगतो तुम्हाला, रिक्षावाल्याचं वागणं झालं, ola उबेर जरी बुक केल्या तरी रिक्षावाला व्यवस्थित वागत नाही कस्टमरशी, असं कस्टमरची समजूत आहे. त्याच्यामुळं क्वचितच प्रिफर करतात, म्हणजे क्वचितच गाड्या बुक करतात ओला उबेरच्या. त्याच्यामुळे एक धंदा कमी कमी होत चाललेला आहे. हे एक रिझन आहे मित्रांनो. तर एक रिझन हे पण आहे की मला सांगा, आपण सतरा रुपये किलोमीटरनी गाडी चालवतो, रिक्षा चालवतो. आता समजा ओला उबेर तेरा चौदा जरी असलं तरी पण सांगतोय तुम्हाला, कारची कंडिशन रिक्षावाल्यांपेक्षा बेकार आहे. आठ आठ दहा दहा लाखाची गाडी घ्यायची आणि त्यांना आता रेट किती भेटतोय? आठ रुपये, दहा रुपये, अकरा रुपये, बारा रुपये असा रेट भेटतोय त्यांना. आणि वरतून चार माणसं घेऊन जायच्या घेऊन जायचं, ठीक आहे. आणि त्याच्यात लगेज असणार, डिक्की लागणार त्यांना, चार माणसं असणार, हट्टी कट्टी, परत त्यांचे नखरे वेगळे असणार, ए सी लाव, हे लाव, ते लाव. तर असं एक रिझन असतं मित्रांनो. तर आता मी ठीक आहे, माझी फॅमिली आहे, माझ्या फॅमिलीला जायचं सासरवाडीला देहूला, तर मी काय बुक करणार मित्रांनो, मला सांगा तुम्ही? कारच बुक करणार ना. का सांगतोय, रिक्षाचे रेट जास्त आहेत आणि कारमध्ये चार माणसं जाणार आहेत. परत ए सी ए सी लागला नाही, समजा ड्रायव्हरने ए सी ला लावला नाही, ती गोष्ट वेगळी सोडून द्या, पण चार माणसं आणि जरा सेफ्टी जास्त कशात आहे, रिक्षात आहे, सॉरी सेफ्टी जास्त कशात आहे, कारमध्ये. तर मग मी कार का बुक नाही करणार? आणि रिक्षापेक्षा स्वस्त आहे ती गोष्ट वेगळी आहे. तर माणूस काय बघतो की रेट बघतो. अरे रिक्षा दोनशे रुपये, cab मिनी cab किती दीडशे रुपये, एकशे साठ रुपये, एकशे ऐंशी रुपये. मग काय, मला काय माझ्याकडे पैसे जास्त झालेत का रिक्षावाल्याला द्यायला? आणि रिक्षावाल्याचं वागणं कसं आहे तुम्हाला माहिती आहे. आता मी मागच्या वेळेस एक मी तुम्हाला सांगितलं, मी रिक्षा बुक केली होती माझ्या मेहुणीसाठी, त्याच्या रिक्षावर लिहिलं होतं बघ बघतोय रिक्षावाला संघटना. तर तो आला, Rapido ची ट्रिप होती, असंही नाही की उबेरची ट्रिप आहे, चला उबेरची ट्रिप आल्यावर मी समजू शकतो, पण Rapido ची ट्रिप होती, दाखवलं होतं दीडशे रुपये, उचलली त्यांनी, आला आपल्या लोकेशनवर, म्हटलं कुठं जायचंय, आता तुला माहित नाही का कुठं जायचंय, तू वाचलं कसं काय वा वाचलं नाही का, तुला वाचायला येत नाही. आणि मला काय म्हणलं, म्हणलं मी म्हणलं पुनावळे काटे वस्ती, नाही म्हणलं मला नाही तिकडे जायचं, मला घरी जायचं म्हणलं. मग उचलली कशाला ट्रिप? तर असे आपलेच रिक्षावाले आपल्या लोकांसोबतच असं करत असतील तर मग कस्टमरचं काय चुकतंय सांगा मला. तर हा एक सीन आहे, रिक्षाचे रेट कॅबपेक्षा जास्त असणे हा एक आपल्या धंद्यासाठी मारक गोष्टी आहे, रिक्षासाठी आपल्या लॉस आहे, आपला रिक्षाचा धंदा याच्यामुळे खूप कमी झालेला आहे. तर महागाई वाढतच चालली आहे. तर नुसतं ट्रान्सपोर्टवर, रिक्षावर जर एखादं कुटुंब तुम्हाला सांगू, समजा कामाला जायचं यायचं, ठीक आहे, दिवसाची शंभर रुपये, तर वीस दोन अडीच हजार रुपये एखाद्या रिक्षावाल्यावर कशाला खर्च करेल मला सांगा.
तर मग त्यापेक्षा तो स्वतः समजा महिन्याला जर तीन हजार रुपये जर तो रिक्षाच्या भाड्यावर घालवत असेल तर तो गाडी घेण्याचा विचार करणार टू व्हीलर, आणि दोन अडीच हजार रुपये हप्ता भरण्याचा विचार करणार. तर याच्यामुळं पण वाढती महागाई हा पण आपल्या धंद्यासाठी त्रासदायक आहे, त्याच्यामुळं पण आपला धंदा कमी होतोय. तर हे काही रिझन होते मित्रांनो, आपल्या रिक्षा धंदा कमी कमी होत जाण्याची काही कारणे आहेत. तर तुम्ही हा व्हिडिओ नवीन जर घ्यायचा विचार करत असाल, रिक्षा घ्यायचा विचार करत असाल तर थांबा, आणि ह्या ह्या व्हिडिओमुळे तुम्हाला मदत होणार आहे. कारण तुम्हाला सांगतो, एक पाच वर्षात रिक्षाचा धंदा मला नाही वाटत टिकल. ह्याच्या अगोदर माहीत होतं तुम्हाला की टांगा टांगा होता, टांगा, घोडागाडी, टांगा. तर तो व्यवसाय रिक्षावाल्यांनी जसा खाल्ला म्हणजे रिक्षांनी, तसाच आपला व्यवसाय पण संपुष्टात येऊ शकतो. कारण कनेक्टिव्हिटी वाढणार आहे. तुम्हाला सांगतो, आता इथं निगडीपर्यंत मेट्रो येणार आहे ना. परवा दिवशी मी वाचलं की निगडीवरून मेट्रो जाणार आहे मुकाई चौकात, मुकाईवरून मुकाई चौकातून जाणार आहे ताथवडे वाकड ह्या साईडला. तर मग असं जर धंदा असेल, म्हणजे असं जर मेट्रोचं वाढत वाढत जाणार आहे, मग रिक्षा कोण बुक करणार? आणि रिक्षाची संख्या तर वाढतच चालली आहे. दरवर्षी इन्शुरन्स आहे, पासिंग आहे, हे ते नुसता खर्च आहे आपल्या पाठीमागं. कोण रिक्षा ठेवणार आहे इतक्या दिवस, सांगा मला तुम्ही. अवघड आहे. त्याच्यामुळं आता मी तुम्हाला बऱ्यापैकी माहिती दिली आहे. रिक्षा न घेऊ नका तुम्ही सध्या तरी. सध्या म्हणजे आता इथून पुढे रिक्षा घ्यायचं नादात तर पडूच नका. मी तर एवढा इथपर्यंत आलोय, इथपर्यंत या कंडिशनला आलोय की तुम्ही आता सध्या रिक्षा घ्यायच्या नादात पडूच नका. आणि खरंच तुम्हाला जर घ्यायची इच्छा असेल, तुमच्याकडे भरपूर पैसे असतील, तुम्ही घेऊ शकता, तुमची मर्जी. तर आपण आज व्हिडिओचा व्हिडिओचा विषय इथे संपूया. व्हिडिओ जर आवडला, काही माहिती तुम्हाला नॉलेज भेटला असेल आपल्याकडून, तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.